नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली अठ्ठावन्न क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. जास्तीचा दर आहे चार हजार पाचशे पाच रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली तीनशे अठ्ठेचाळीस क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसेच पुढील बाजार समिती लातूर मुरुड या ठिकाणी आवक आलेली पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे एकतीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला येथे आवक आलेली पंधराशे आठ क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार चारशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल.